विक्रमगड पाली रोडवर वसुरीजवळ लक्झरी बस आणि ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. सदर लक्झरी बस ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या ट्रकला धडकल्याने हा अपघात घडल्याचे सांगण्यात येत आहे. खरं म्हणजे अपघात होताच लक्झरी बसमधून इमर्जन्सी डोअरमधून प्रवासी नागरिकांनी उड्या मारल्या होत्या. हा अपघात इतका भीषण होता की ट्रक आणि लक्झरी बसचा समोरील भाग चुराडा झाला होता. तर घटनास्थळी विक्रमगड पोलिसांनी पोहोचून पुढील तपासाला सुरुवात केली.